नमस्कार भावा बहिणींनो, आता आलो होतो रानामध्ये कपाशी पाहण्यासाठी. तर मी आता हे चाललो पांढऱ्या रस्त्यानं. आता जागा कशी आहे, अशी खराब आहे ना, त्यामुळे असं काट्या काट्यानं चालायला लागते. असे गावाकडचे आमचे रस्ते राहते. कसं आहे भावांनो, कपाशी पाहण्यासाठी आलो होतो, पण कपाशी कशी यावर्षी खराब ना निकाल. खत लागलं भक्कम, औषधी लागली भक्कम, पाणी आला भक्कम, फवारणी केली का पाणी भक्कम, खत दिलं का पाणी भक्कम. त्यामुळे खतही वाहून जाय, फवारणी वाहून जाय, बोंडाची कमतरता, नुसते बोंड काही लागलेच नाही कपाशीले. आता सभोवताली एवढा सुंदर निसर्ग सौंदर्य आहे, पण आम्ही आनंद घेऊ शकत नाही या निसर्गाचा. आमच्या नशिबात सुंदर निसर्ग भेटला, कदाचित तुम्हाला नाही भेटला निसर्ग. तुम्ही वाट पाहता या निसर्गाची, तुम्ही प्रतीक्षा करता, तिष्ठता तुम्ही, सुंदर निसर्ग आम्हाला दिसला पाहिजे बा. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुंदर निसर्ग पाहता, आनंद घेता, पण आम्हाला प्रत्यक्षात आमच्या समोर निसर्ग असून आम्ही आनंद घेऊ शकत नाही. कारण आमच्या जीवनातच, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जेवढे दुःख राहते, फार बट्ट्याबोळ झाला सर्व जीवनाचा, शेतकऱ्याच्या जीवनाचा, आमच्याच नाही सर्व शेतकऱ्याच्या जीवनात बट्ट्याबोळ होऊ नये. आता फक्त आमची जमीन कमी आहे, मोठे मोठे कास्तकार आहे तर थोडेसे कशीतरी तग धरते. आमची छोटीशी जमीन असल्यामुळे आम्ही काही तग धरू शकत नाही. आता लागलेला खर्च निघत नाही यावर्षी. आता मोठे कास्तकार राहते, जुनी पुराणी पुंजी राहते, काही ना काही व्यवसाय आहे, ते तग धरते कसं तरी. त्याचं आमचं कसं आहे, आमच्या कशा शेळ्या होत्या, शेळ्या मरून पावल्या आमच्या, कटून मेल्या रेल्वेमध्ये ती 12 ते 13 शेळ्या मेल्या आमच्या. आणि कसं होतं आमच्या शेतीच्या शेळ्याच्या भरोश्यावर जीवन, तर तेवढं दुःख वाटलं नसतं. पण आता शेती खराब, शेळ्याही मेल्या, जीवन जगाचं कसं, हा एक आमच्यासमोर प्रश्न आहे भावांनो. आता आता चाललो आता का भावांनो, जास्त काही सांगू शकत नाही. आता माझं एक आरोग्याचं चॅनल होतं लोकप्रिय, 4.5 लाख त्याला सबस्क्राईब होते. कसा 30,000 महिना भेटायचा. अशा मानसिक तणावामुळे तिथले व्हिडिओ कटून गेले, चुकून कटून गेले व्हिडिओ, ते पैसे भेटणं बंद झाले. इकून तिकून प्रत्येक ठिकाणी नुकसानच झाली आमची, जागोजागी नुकसान. म्हणजे एकूण आमच्या जीवनातला पैसा हरवला तर आम्हाला काही झोप लागन, आम्हाला शेतामध्ये आलो मन लागत नाही, शेतामध्ये येऊशा वाटत नाही आम्हाला. काहून शेतामध्ये आलं तर पुन्हा दुःख भेटते आम्हाला, उलट घरी झालं तर तेवढं दुःख भेटत नाही. म्हणून जास्तीत जास्त आम्ही शेतामध्ये येणंच बंद करून टाकलं. असं आहे. गेल्या वर्षी कशा शेती शेळ्या होतं जमून गेलं, यावर्षी शेळी नसल्यामुळे कोणाच्या भरोश्यावर, कोणाच्या आशेवर जीवन जगाचं, अशी आता आमची कंडिशन आहे भावांनो.
चाललो आता घरी. आता कसं तरी जास्त बोलण्याची इच्छा नाही, कारण तर शब्दच फुटत नाही आम्हाला. दुःख समोर असल्या का शब्द येणार आमच्या मनामध्ये, का तोंडामध्ये आमचे शब्द येईल सांगा. आता अशी आता गोष्ट आहे. आता हे श्रीमंत लोक आहे, जीवन जगते कसं तरी, तग धरते, भले त्याच्या कपाशा गेल्या असन, सोयाबीन मयाबीन सभोवताली लोकांचं आहे. आमची कपाशी मयावर वाढली, खर्च झाला भक्कम, जास्त खर्च करायला जास्त होते म्हटलं कापूस का मातीचा कापूस. या पावसानं नावा निकाल लावला जीवनाचा, खर्च भक्कम झाला, नाना झाला भक्कम, उत्पन्न काही होईल याची गॅरंटी नाही. कमीत कमी गेल्या वर्षी इथला कापूस झाला असता ना, कमी किती, हा गेल्या वर्षी 12.25 क्विंटल झाला कापूस, तर जमलं कसं तरी. त्याच्या पहिला मी शेती वाहू नाही, 2-3 झाले वर्षी शेती वाहता. तर कसं आहे, आता आधार झाला होता आम्हाला शेतीचा. मग आता का शेळ्याही गेल्या, शेतीही गेली ना, सर्वच गेलं. आमचं यूट्यूब चॅनल गेलं, निकाल लागला. चॅनल आहे आमचे शिल्लक, फक्त त्यातले व्हिडिओ कटल्यामुळे पैसे भेटणं बंद झालं. अशी आता गोष्ट राहते आता भावांनो. बघा गावाकडच्या पायवाटा कशा आहे, आवडते का तुम्हाला सांगा गावाकडच्या पायवाटा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा भावांनो, लाईक करा, कमेंट करा चांगल्यात चांगली, आणि व्हिडिओला हाईप करा. हाईप नावाचं नवीन फीचर आम्हाला भेटलं, करा आम्हाला हाईप तुम्ही, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा आमचा तुम्ही. चला नमस्कार.